नमस्कार, मी डॉक्टर कैलास घोडके, उपमुख्य कार्यकारी अधिकारी तथा नोडल अधिकारी स्वीप अर्थात मतदार जनजागृती कक्ष, अमरावती. उद्या एकोणीस एप्रिल रोजी अमरावती शहरामध्ये मतदार जनजागृती तिरंगा महारॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सदर रॅली सायंकाळी ठीक चार वाजता नेहरू मैदान येथून निघून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापर्यंत येणार आहे. या रॅलीमध्ये शहरातील विविध नागरिक, पंच्याहत्तर स्वयंसेवी संस्थेचे प्रतिनिधी, त्याचबरोबर स्वयंसेवी संस्था, सर्व जिल्ह्यातील कार्यालय प्रमुख, त्याचबरोबर कर्मचारी, अधिकारी हे सहभागी होणार आहेत. माननीय जिल्हा प्रशासन आणि इतर सर्व एन जी ओ यांच्या मदतीने ही नागरिकांची रॅली आहे, आपल्यासाठी रॅली आहे. या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने सहभागी होऊन आपण अमरावतीचा एक वेगळा विश्वविक्रम करायचा आहे. त्यासाठी मी सर्व अमरावतीकरांना, सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांना जिल्हा प्रशासनाच्या वतीने विनंती करतो की उद्या एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी ठीक चार वाजता नेहरू मैदान येथील ऐतिहासिक रॅलीमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावे आणि अमरावती जिल्ह्यांचं नाव एका वेगळ्या उंचीवर नेण्यासाठी आपण कटिबद्ध होऊया. चला, शंभर टक्के मतदानासाठी मतदान करण्यासाठी ही मतदार जनजागृती रॅलीचं आयोजन केलेलं आहे. या रॅलीमध्ये सहभागी होऊया आणि ऐतिहासिक क्षणाचे आपण साक्षीदार होऊया. धन्यवाद.